देवी लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावर सदैव राहो यासाठी आपण बऱ्याचशा सेवा पाहत असतो. त्यातीलच सर्वात महत्त्वाची ही एक सेवा आहे. काही महिला सकाळीही उंबऱ्याला दिवा लावत असतील, सायंकाळीही लावत असतील. सकाळ आणि सायंकाळ यातील श्रेष्ठ वेळ कोणती की त्यावेळेसच आपण दिवा लावला पाहिजे? दिवा पिठाचा असावा की मातीचा असावा की तो कोणत्या अन्य धातूचा असावा? त्याचबरोबर दिव्यामध्ये तेल टाकावे की तूप टाकावे? दिव्याची वात ही कोणत्या दिशेला असावी? वात कोणत्या प्रकारची असावी? दिवा आपण दरवाजाच्या उजव्या साईडला लावावा की डाव्या साईडला लावावा? त्याचबरोबर जर कोणाला दिवा उंबऱ्याला लावणे शक्य नसेल तर त्यांनी दिवा आतमध्ये लावला तर चालेल का? तर असे भरपूर प्रश्न दिव्याबाबत आपल्या मनामध्ये असतात. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाचा उपायही मी तुम्हाला सांगणार आहे. जर तो उपाय तुम्ही केलात तर तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. हा उपाय करून पहा, अगदी 21 ते 41 दिवसात तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईलच. सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगते, बऱ्याच गृहिणींचा हा प्रश्न असतो की दिवा सकाळी लावावा की संध्याकाळी लावावा? आणि जरी आपण सकाळ संध्याकाळ दिवा लावतच असलो तरी यामधील नक्की सर्वोत्तम किंवा श्रेष्ठ वेळ कोणती की त्यावेळेस आम्ही दिवा लावू शकतो? आपण स्वामी सेवेकरी आहोत किंवा जर माझ्या या व्हिडिओवरती जर कोणी नवीनच आले असेल तर त्यांना मी सांगू इच्छिते की आपण जेव्हाही सकाळी घराचा दरवाजा, मुख्य दरवाजा आपण उघडतो तेव्हा जो आपल्या घराचा मुख्य उंबरठा असतो त्यावर पाणी शिंपडून तो उंबरठा पुसून घ्यायचा, नंतरच त्याची पूजा करावी. कमीत कमी रोज हळदी कुंकू, एखादे फूल तरी व्हावे आणि त्यावेळेसच जरी दिवा लावला तरीही चालतो. पण हे केव्हा योग्य? जेव्हा आपण ही सेवा सूर्य डोक्यावर येण्याच्या अगोदर करत असाल तर, म्हणजे 6 वाजायच्या अगोदर. तुम्ही जर हे करायला 7 किंवा 8 वाजवत असाल तर या टायमिंगला उंबऱ्यावर दिवा लावू नका. फक्त उंबऱ्याची पूजा केली तरीही चालेल. ज्यांना पहाटे दिवा लावणे शक्य असेल त्यांनी पहाटे उंबऱ्याला दिवा लावा, पण ज्यांना हे शक्य नाही त्यांनी रात्री उंबऱ्याला दिवा लावला तरीही चालेल. जरी तुम्ही इथून मागे मुख्य दरवाजाची उंबऱ्याची पूजा करत नसताल तरी इथून पुढे तुम्ही आता पूजा करायला सुरुवात करा. तर मी हे हळदीचे लेपन करत आहे, यावरती आपला डिटेल्स व्हिडिओ आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहात. संध्याकाळचं सांगायचं झालं तर संध्याकाळी सूर्य मावळतीला जेव्हा जातो तेव्हाची पूजा, ती वेळ लक्ष्मी आपल्या घरी येण्याची असते. देवीचं आगमन आपल्या घरात होण्यासाठी तिचं स्वागत आपल्याला करायचं असतं. माता लक्ष्मीला उजेड खूप प्रिय आहे. मातेला अंधार अजिबात आवडत नाही, हे आपणा सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे सकाळ संध्याकाळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर आपण दिवा प्रज्वलित केला पाहिजे. ज्या घराच्या उंबऱ्यावर न चुकता दिवा लावला जातो त्या घरात दारिद्र्यता केव्हाच प्रवेश करत नाही. तुम्ही उंबऱ्यावर 1 किंवा 2 तुमच्या आवडीनुसार दीप प्रज्वलित करू शकताय. आपल्याला माहिती आहे बघा, उंबऱ्यावर दोन्हीही साईडला लक्ष्मीची पावले चिटकवली जातात. ज्यांच्या उंबऱ्यावर अशी पावले नाहीत त्यांनी लवकरात लवकर चिटकवण्याचा प्रयत्न करा आणि हे दिवे त्या पावलांच्या साईडला लावून त्याची आपल्याला पूजा करायची असते. संध्याकाळी दिवे लागणीचा टाईम झाला की हातपाय स्वच्छ धुवून प्रथम देवाची पूजा करून घ्यायची. देवाला दिवा, धूप, दीप ओवळून घ्यायचा आहे आणि देवघरातील दिव्यानेच उंबऱ्याचे दिवे प्रज्वलित करायचे असतात. म्हणजेच देवाचा दिवा बाहेर नाही घेऊन जायचा, देवापाशी बाहेरचा उंबऱ्यावरचा दिवा घेऊन जायचा आणि तिथूनच प्रज्वलित करून दिवा आपण उंबऱ्यावरती लावायचा आहे. आणि दिवा जेव्हा आपल्याला मुख्य दरवाजावर ठेवत असतो ना, तेव्हा पूर्णपणे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह आपल्या घरामध्ये निर्माण होत असतो. आपल्या घरातील वातावरण अगदी प्रसन्न होत असतं. जेव्हा आपण दिवाळीला दीप प्रज्वलित करतो तेव्हा आपल्या घरातील वातावरण कसं प्रसन्न राहतं, त्याच पद्धतीने आपण दररोज जर उंबऱ्यावर एक किंवा दोन दिवे प्रज्वलित केले तर नक्कीच कायमस्वरूपी तुमच्या घरातील वातावरण प्रसन्न राहायला मदत होईल. संध्याकाळी जेव्हा तुम्हाला मुख्य दरवाजावर दिवा लावायचा तेव्हा तो देवघरातूनच पेटवून घ्यायचा आहे आणि नंतर मुख्य दरवाजावर लावायचा आहे. आणि पहाटे जर दिवा लावणार असाल तेव्हा बाहेरचा दिवा तुम्ही माचीसने जरी लावला तरीही चालेल. आपण जेव्हा कोणत्याही पूजेची सुरुवात करतो, दिव्याखाली थोड्या अक्षदा ठेवाव्यात, त्यावर हळद कुंकू टाकून त्यावर दिवा ठेवून नंतरच त्याची पूजा करायची आहे. याबद्दल पण थोडी माहिती आपण पाहूयात. दिव्यामध्ये तुम्ही फुलवात पण लावू शकताय किंवा मोठी वात म्हणजेच आपली रेग्युलर वात जी असते ती सुद्धा तुम्ही लावू शकताय. याने काहीही फरक पडत नाही. आपण जेव्हा दिवा लावतो मग तो उंबऱ्यावरचा असो किंवा तुळशीतला असो किंवा देवाचा असो, पण ती वात डबल घ्यायची, म्हणजेच डबल डबल दोन वाती घ्यायच्या, त्या वळून एक करायची आणि नंतरनच दिवा लावायचा. त्याचबरोबर दिव्यात तेल टाकावे की तूप टाकावे हा सुद्धा प्रश्न पडतो. तर दिव्यात आपण आपल्या इच्छेनुसार तेल पण टाकू शकताय किंवा तुपाची वातही तुम्ही लावू शकताय. पण तुपाची वात जर तुम्हाला लावायचीच असेल तर अतिउत्तम, किंवा तेलामध्ये तुम्ही तिळाचं तेल किंवा तुम्ही जे देवासाठी तेल वापरता ते वापरले तरीही चालेल. फक्त तेल आणि तूप एकत्र केव्हाही करून दिवा लावायचा नसतो. एकतर तेल तरी वापरा किंवा तुम्ही तुपाचा तरी वापर करू शकताय. आणि शनिवारच्या दिवशी जर शक्य झाले तर तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकताय. दिवा नक्की कोणत्या बाजूला लावावा, उजव्या की डाव्या बाजूला? त्याचबरोबर दिव्याची दिशा कोणती असावी. आता काही जण काय करतात, दरवाजाच्या दोन्ही कोपऱ्यांवर दिवे लावतात, पण त्यांच्यासाठी फक्त दिशा सांगते. फक्त आहे ना, दक्षिणेकडे या वातीचं तोंड नसावं. फुलवात असेल तर दिशा ठरवण्याची गरज नसते. दक्षिण दिशेला आपण फक्त यमदीपदान करत असतो, हे आपणा सर्वांनाच माहिती आहे. जर तुम्ही लांब वातीचा दिवा लावला तर दक्षिण दिशेला लक्षपूर्वक एका आणि कायमस्वरूपीही लक्षात ठेवा, तुम्हाला दक्षिण दिशेला चुकूनही वात करायची नसते. आणि जे फक्त एकाच साईडला दिवा लावणार आहेत दरवाजाच्या, तर त्यांनी आहे ना एक गोष्ट लक्षात घ्या की तुमचे घर पूर्वेकडे तोंड करून आहे, तर तुम्ही जेव्हा घराच्या बाहेर पडता तेव्हा तुमच्या उजव्या हाताला दिवा आला पाहिजे नाही आणि जेव्हा तुम्ही आत येसाल तेव्हा तुमच्या डाव्या हाताला दिवा आला पाहिजे. त्याचबरोबर दिवा मातीचा असावा की कोणत्या अन्य धातूचा असावा, तर तुम्ही पिठाचा दिवाही लावू शकताय. हा दिवा इच्छापूर्तीचे काम करतो. हा दिवा जेव्हा तुम्ही उंबऱ्यावर लावसाल तेव्हा त्या दिव्याजवळ तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तिची प्रार्थना त्या दिव्याला करा. ती प्रार्थना त्या दिव्याच्या ज्योतीमार्फत देवांपर्यंत पोहोचते. त्यामुळे या दिव्याला इतके महत्त्व असतं आणि पिठाच्या दिव्यात सर्वात जास्त शक्ती असते. पण काय होईल, तोच दिवा तुम्ही रोज रोज न वापरता रोजच्या रोज नवीन दिवा तुम्हाला लावायला लागेल. त्यामुळे आपल्याला धातूचाच दिवा लावायला परवडेल. हा दिवा तुम्ही 2-3 दिवसांनी साफ करून सुद्धा वापरला तरीही चालेल. आता तुमच्या मर्जीने तुम्हाला जो दिवा लावायचा आहे तो तुम्ही लावू शकताय. आपण ज्यावेळेस पूजा करतो त्यावेळेस आपल्याकडून 3 ठिकाणी दीपप्रज्वलन झालं पाहिजे नाही बघा. रोज देवघरामध्ये दिवा लागलाच पाहिजे नाही. त्याचबरोबर तुळशीपाशी तुमच्या घराच्या नजदीक जर पिंपळाचं किंवा उमराचं झाड असेल तर खूपच छान, तुम्ही तिथे पण जाऊन दिवा लावू शकताय. तिसरा दिवा आपल्याला उंबऱ्यावर. तर या 3 ठिकाणांवर तुमच्याकडून दिवा प्रज्वलित केलाच गेलाच पाहिजे नाही. आणि वाऱ्याने जर दिवा सारखाच विजत असेल ना तर तुम्ही दरवाजा बंद करून उंबऱ्याच्या आतमध्ये जरी दिवा लावला, म्हणजे घरामध्ये जरी दिवा लावला ना तरी चालेल.
तुम्ही कुठेही लावा,
कुठेही लावा, पण एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि तो म्हणताना विसरायचा नाहीये. तो मंत्र बोलताना मुलांना सोबत घेऊन बोलला तरीही चालेल, मुलांनी जरी देवघरात बसून जरी हा मंत्र बोलला तरीही चालेल. तो म्हणजे शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशायम दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवी देवतांपाशी. तिळाचे तेल कापसाची वात, दिवा जळे मध्यान्नात, घरातली इडपिडा बाहेर जाओ, बाहेरची लक्ष्मी घरात येओ, घरातल्या सर्वांना सुखी ठेव. हा मंत्र आवर्जून बोला. चलात मग दिवा कसा लावायचा, कोठे लावायचा, कधी लावायचा, बऱ्यापैकी माहिती मी आज तुम्हाला दिलेली आहे. जर कोणी या सेवा करत नसेल तर आजपासून नक्की करायला सुरुवात करा. चलात मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करूयात आणि आजचा व्हिडिओ थांबूयात. श्री स्वामी समर्थ.